लोकसभेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या ठाकरे गटातून पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष संजोग वाघेरे पाटील हे इच्छुक आहेत. संजोग वाघेरे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्री येथे शिवसेनेत प्रवेश केला आहे. मातोश्री येथे त्यांचा पक्षप्रवेश सोहळा झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी संजोग वाघेरे पाटील यांना मावळ लोकसभेतून उमेदवार म्हणून जाहीर केलं आहे. त्यांचं नाव उमेदवारीसाठी जाहीर केलं आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर संजोग वाघेरे पाटील गेली काही दिवस मावळ लोकसभा मतदारसंघात फिरतायत, लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. आज ते खोपोलीमध्ये आहेत आणि खोपोलीतील शेतकरी कामगार पक्षाच्या खालापूर आणि खोपोलीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली, त्यांच्याशी चर्चा घेतली चर्चा केली. मावळ लोकसभेची निवडणूक खरं तर दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, अशी दोन वेळा त्यांनी लढवण्याची इच्छा राष्ट्रवादीत असताना प्रदर्शित केली होती, परंतु काही कारणाने त्यांना उमेदवारी मिळाली नव्हती आणि आता त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून ते शिवसेनेकडून लोकसभेची निवडणूक लढणार आहेत. त्यांची सगळी आगामी रणनीती कशी असणार आहे, त्यांचा प्रचाराचा भर कसा असणार आहे, कोणत्या मुद्द्यावरती निवडणुकीला सामोरं जाणार आहेत, हे जाणून घेण्यासाठी आपण आज संजोग वाघेरे यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, आपलं स्वागत आहे. मला सांगा की दोन हजार आता चोवीसची निवडणूक होते तर आपण सामोरे जात आहे, कोणत्या मुद्द्यांवरती आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहात आणि लोकांना नेमकं कशा प्रकारचं आवाहन करणार आहात?
आज तुम्ही जर पाहिलं तर आपल्या भारतामध्ये भाजपने ज्या ज्या प्रकारे जे षडयंत्र रचलं आणि प्रत्येक पक्षामध्ये फूट पाडून त्या ठिकाणी पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला. त्याचं उदाहरण महाराष्ट्रामध्ये आमचा shivsena पक्ष आहे. या पक्षामध्ये देखील फूट पाडली आणि आमचे काही आमदार त्यांच्याकडे गेले, काही खासदार त्यांच्याकडे गेले आणि त्यानंतर राष्ट्रवादीची फूट पाडली. आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना आपण जर पाहिलं तर देशामध्ये महागाई, बेरोजगारी, महिलांवरचा अत्याचार, त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं असेल की संविधान बदलण्याचं काम ह्या मंडळींनी बऱ्याचशा प्रमाणात केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत किंवा महत्त्वाच्या बाबी आहेत याच्याकडे दुर्लक्ष कसं होईल हे प्रखरतेनं त्यांनी पाहिलेलं आहे. म्हणजे महागाईकडं दुर्लक्ष कसं होईल ते पाहिलं, बेरोजगारीकडं दुर्लक्ष होईल ते कसं पाहिलं, आणि हा जो चाललेला जो अत्याचार आहे ह्याला कुठंतरी रोखण्याचं काम या ठिकाणी करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील अनेक व्यवसाय हे दुसऱ्या राज्यामध्ये गेलेत, तिकडे जायना आमचं त्याच्याबद्दल विरोध नाही, परंतु जे राज आपल्या राज्यात आलेले जे काय उद्योग होते हे उद्योग दुसरीकडे गेलेले आहेत. आज तुम्ही जर पाहिलं तर कामगारांचे जे प्रश्न आहेत आणि कामगारांच्या ज्या कायद्यामध्ये अनेक दुरुस्त्या केल्यात आणि त्याच्यामुळे आज कामगार देखील देशधरोडीला लागलेला आहे. अनेक कामगार अनेक कंपन्यांवरती बऱ्याचशा जे परमनंट कामगार आहेत हे काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि ह्याच्यातनं आज मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर काम करण्याची मी मला संधी मिळते. आणि हे काम करत असताना मावळ लोकसभा मतदारसंघ असेल तर या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये ह्याची जर भौगोलिक रचना जर आपण पाहिलं तर पुणे जिल्हा आणि रायगड जिल्हा असे दोन जिल्हे, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि ज्या जिल्ह्यामध्ये महाराजांनी स्वराज्य उभं केलं आणि स्वराज्याची राजधानी ज्या जिल्ह्यामध्ये आहे, असे हे दोन जिल्हे या ठिकाणी प्रामुख्यानं एकत्र आलेले आहेत. आणि याच्या माध्यमातनं मग या भागातील मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मग खालचा जो भाग आहे रायगड जिल्ह्यातला कर्जत खालापूर असेल, पनवेल असेल, उरण असेल, तसंच पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड आणि मावळ असेल, तर ह्या भागातील अनेक प्रश्न असे आहेत की ह्या प्रश्नाकडं कुणी लक्षच दिलं नाही. आणि हे प्रश्न घेऊन या ठिकाणी आमचे जे सहयोगी पक्ष आहेत, मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा गट, शेकापा असेल आणि वंचित असेल, तर ह्या सगळ्यांनी मिळून एकत्र हा या ठिकाणी प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि भविष्यामध्ये मला वाटतं की निश्चितच शिवसेनेचा या ठिकाणी जो कॅन्डिडेट दिला जाईल त्याला या ठिकाणी सर्व आमची महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निवडून येईल अशी मला खात्री आहे.
साहेब, आपण मावळ लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर घाट घाटमाथ्यावरचे तीन विधानसभेचे मतदारसंघ आणि कोकणातले तीन विधानसभेचे मतदारसंघ, सहाही मतदारसंघात सध्या जे महायुतीचं सरकार आहे त्यांचे आमदार आहेत. shivsena तुमचा प म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असेल किंवा पवार साहेबांचा पक्ष असेल किंवा अन्य कुठल्याही पक्षाचा आमदार ह्या सहा मतदारसंघात नाही आहे. असं असताना आपण लोकसभेची निवडणुकीची तयारी करताय, पक्षाने तुम्हाला तशा प्रकारचे आदेश दिलेत, आव्हान वाटतंय का तुम्हाला लोकसभेला सामोरं जाताना?
मला नाही वाटत आव्हान, कारण की जरी नेते गेले असतील परंतु मतदार आणि कार्यकर्ते हे पक्षाबरोबर आहेत. आणि प्रामुख्याने ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर म्हणजे काँग्रेसचा मतदार काँग्रेसबरोबर आहे, राष्ट्रवादीचा पवारसाहेबांना मानणारा मतदार पवारसाहेबांच्या बरोबर आहे, शेकापाला मानणारा आमच्या जयंत पाटील साहेबांचा मतदारसंघ म मतदार आहे तो पक्षाबरोबर आहे, वंचितचा जो फॅक्टर आहे तो वंचितचे आमचे आंबेडकर साहेब आहेत हे त्यांच्याबरोबर आहेत. हे असं जर तुम्ही पाहिलं तर नेते बदललेले आहेत परंतु कार्यकर्ते आणि मतदार बदललेला नाही. उलट मतदार आता अशी वाट पाहतात की कधी इलेक्शन लागते आणि ह्यांना कधी आम्ही धडा शिकवतो आहे? कारण भाजपने केवळ फक्त म्हणजे इंग्रज नीती आजमावलेली आहे, डिवाइड अँड रूल, फक्त भांडणं लावली आणि त्याच्यातनं हे सगळ्या गोष्टी घडत आणलेल्या आहेत. तर ह्यामुळे लोकं वैतागलेली आहेत, महागाईला लोकं वैतागलेली आहेत, बेरोजगारीला लोकं वैतागली आहेत, महिलांवरती अत्याचार किती दिन म्हणजे चालू आहे, ह्याचा जर रेशो जर आपण पाहिला तर एवढ्या दोन तीन वर्षामध्ये किती रेशो वाढलेला आहे हा एक तुम्ही जर पाहिलं तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार सर्वसामान्य नागरिक करतोय आणि निश्चितच म्हणजे मतदार जो आहे हा आमच्याबरोबर आहे हे निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल.
तुम्ही म्हणताय मतदार तुमच्यासोबत आहे, मतदार जरी तुमच्यासोबत असला असं तुम्ही म्हणत असला तरी आताचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे हे दोन हजार चौदाला निवडून आले होते, दोन हजार एकोणीसला तर त्यांनी अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा मोठ्या मतांनी पराभव केला होता. श्रीरंग बारणे दुसऱ्यांदा खासदार आहेत, लोकसभेत चांगलं काम करतायत, संसदरत्न म्हणून त्यांचा गौरव होतो आहे. असं असताना त्यांच्यासमोर तुम्ही पुन्हा निवडणुकीला सामोरं जात आहे. खरं तर दोन हजार चौदाला ती निवडणूक झाली असती, परंतु तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही, एकोणीसला सुद्धा ती संधी मिळाली नाही. ती म्हणजे तिसरी टर्म आता येते, तुम्ही आता श्रीरंग बारणेच्या समोर जाणार आहात, त्यांचं आव्हान असेल असं वाटतंय का आणि श्रीरंग बारणेंना कशा पद्धतीने पाहताय तुम्ही?
नाही, आता समोर कोण आहे कोण नाही हा येणारा काळ ठरवेल आणि कुणी जरी असलं आणि जर मला पक्षाने जबाबदारी दिली तर निश्चित मी निवडणूक लढणार आणि निवडणूक लढून मी राष्ट्र shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे याचा आमदार, या पक्षाचा आमदार निश्चित होईल याची खात्री मला, खासदार निश्चित होईल याची खात्री मला आहे.
तुमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सध्या रायगड लोकसभा मतदारसंघात आहेत. काल त्यांची पेणला सभा झाली, रोह्यात झाली, आज पोलादपूरला झाली. रायगड लोकसभा मतदारसंघात पक्षप्रमुखांच्या जाहीर सभा होत असताना पक्षप्रमुख मावळ मतदारसंघात कधी येतील आणि ह्या मतदारसंघात पक्षप्रमुखांच्या सभा नेमक्या कधी असणार आहेत?
येत्या काळामध्ये म्हणजे मला वाटतं फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला पण वेळ दिलेली आहे आणि ते त्यानुसार मग पनवेल असेल, उरण असेल, कर्जत खालापूर असेल आणि घाटावरचा मावळ असेल आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी त्यांचा तसा दौरा होणार आहे दोन दिवसाचा आणि त्याच्यामध्ये साहेब प्रत्येकाला भेटतील आणि त्या ठिकाणी त्यांचा दौऱ्याच्या माध्यमातून सभाही होतील.
तुम्ही सध्या मावळ लोकसभा मतदारसंघात फिरताय, कोकणातल्या तीन मतदान विधानसभा मतदारसंघावर तुम्ही विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. वेगवेगळ्या पक्ष म्हणजे जे तुमच्यासोबत पक्ष आहेत त्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेताय, भेटी घेताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे. मी शेकापाच्या आज मीटिंग झाली तर ह्याच्यामध्ये देखील इथले सगळे पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी होते आणि येत्या काळामध्ये पक्षाचा, शेकापाच्या पक्षाचा मेळावा देखील त्या ठिकाणी होणार आहे. मी काँग्रेसच्याही जिल्हा अध्यक्षांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना भेटलो. राष्ट्रवादीच्याही अध्यक्ष आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना मी भेटलो. आमच्या इतर म्हणजे आमचे जे शिवसैनिक शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत तर त्यांनाही मी भेटतो आहे. माझ्या गाठीभेटी चालू आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. कारण की लोकं वैतागलेली आहेत आज. आज कार्यकर्तेसुद्धा पदाधिकारीसुद्धा वैतागलेले आहेत की बाबा हा चाललेला जे यांचं जो प्रकार आहे हा कुठंतरी थांबला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकाऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि निश्चित मला खात्री आहे की पदाधिकारी एकजुटीने काम करतील अशी माझी खात्री आहे.
लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना काय रणनीती ठरवलेली आहे, कशा प्रकारचं नियोजन असणार आहे आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांना काय आवाहन कराल?
तुम्ही जर पाहिलं असेल तर म्हणजे गेले दहा वर्ष या मतदारसंघामध्ये कुठल्याच बाबतीमध्ये मग ती डेव्हलपमेंटचा असेल किंवा बेरोजगारीचा प्रश्न असेल, महागाईचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असेल, या प्रश्नाकडं कुणीही लक्ष दिलेलं नाही आणि प्रामुख्यानं हे सगळे मुद्दे आम्ही घेऊन जाणार आहोत. त्याचप्रमाणे बेरोजगारीचा प्रश्न सर्वात मोठा आहे. बेरोजगारीच्या बाबतीमध्ये देखील आम्ही या ठिकाणी इथले जे काही इंडस्ट्री आहे आणि या इंडस्ट्रीला चालना कशी मिळेल आणि त्याच्या या चालना देऊन इथल्या लोक स्थानिक लोकांना, स्थानिक भूमिपुत्रांना कशा पद्धतीनं या ठिकाणी नोकऱ्या मिळतील याच्याकडं आम्ही लक्ष देणार आहोत. आणि त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर पर्यटनाचा भाग म्हणून या भागाकडं बघितलं जातं. पावसाळ्यामध्ये असेल, हिवाळ्यात असेल, तर ह्या पर्यटनाला जास्त चालना देण्यासाठी या ठिकाणी आपले कड किल्ले आहेत, ते तिथं काही गोष्टी आहेत की तिथं आपण काही डेव्हलप केलं तर त्या भागामध्ये पर्यटक येतील आणि आमच्या स्थानिक नागरिकाला त्या ठिकाणी रोजगार मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ते प्रयत्न करणार आहोत. अशा अनेक मुद्दे आहेत की त्या मुद्द्याला घेऊन ही इलेक्शन आम्ही लढणार आहोत.
तर हे होते संजोग वाघेरे पाटील, जे मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लोकसभेसाठी इच्छुक आहेत. पक्षाने जवळजवळ त्यांचं नाव निश्चित केलं आहे आणि मतदारसंघात ते फिरत आहेत. लोकांचा त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसादसुद्धा मिळतो आहे. वेगवेगळ्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सध्या ते गाठीभेटी घेत आहेत आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद त्यांचा उत्साह वाढवणारा असून आगामी लोकसभेला मावळ लोकसभा मतदारसंघातील जनता काय निर्णय घेते, कुणाला संधी देते याची उत्सुकता मात्र कायम आहे.